हो.
अहो पवनचे पप्पा ऐका की. ऐ ऐ काय म्हणते मी, काय लावलंय काय लावलंय का ओरडले गप्प की.
काय म्हणते अर्पिता?
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमच्यासाठी खास म्हणजे त्यांच्यासाठी काय नाही माझ्यासाठी.
हा, अगं तुझ्यासाठी आणलंय खास करून, दुसऱ्यांदा ते भेटीला आले तुझ्या, कळालं का?
हा तुम्हाला सांगायचंय हो, तुमच्यासाठी खास सांगायचंय तुम्हाला.
हा
मला ह्या पवनच्या पप्पांनी काय आणलं माहितीये का? काय आणलं सांगा मला? रोज वापरायला कपडे आणलेत पवनच्या पप्पांनी.
हा, ते पण कसले आहे ते माहिती का?
हा लय भारी भारी हो का, काळ्या कलरचे बघा ही.
छान छान आहे ते कपडे. वा वा वा
हा कसली बारीक खतरनाक आहे.
वा वा वा, बघा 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 बघा.
पवनचे पप्पा किती भारी ना.
हा अर्पिता, तू छान दिसशील बघ. ह्या काय काय म्हणते त्याला?
आणि सेम टू सेमच आणले आम्ही.
हा
दुसरी पण दाखव पवनचे पप्पा.
आला का का? एक तुला आणली आणि एक मला आणली काय?
अरे हम्म पवनच्या पप्पांनी एक आणली बघा. बघा हिचा गळा आहे बघा, दोन गळे आहेत बघा. पवनचे पप्पा मला छान दिसते की, तुम्हाला पण छान दिसते बघा.
छान छान छान. मग असं एक काम कर, एक तू वापर एक मी वापरतो.
हम्म हम्म तर तुम्हाला पण पाहिजे असले तर तुम्ही पण आणा.
छान आहे का नाही?
आम्ही कसं माहितीये का, रानामळात काम करायला आम्हाला लागते, मग मग खपाव अशा काळ्या गवनी आणले ते मी. हा तसं माझं डोकं लई चालतं. मी ह्यांना सुद्धा कपडे घेऊ देत नाही हो का. ह्यांचं पण शर्ट निळाच आहे. मी तसली पांढरे कपडे जर घेतले का नाही त्यांना एकदा सांगत असते, अजिबात तसली पांढरे कपडे आणले नाही ती.
हा
आणि जर आणली आणि धुताना जर मला त्रास झाला तर हा असा माणूस उचलून धुवून वाळू घालायचं तिथं.
कुठला?
तुम्ही मग ताकीदच केले मी तुम्हाला वाळू घालीन म्हणलं धुवून.
कशासाठी?
हा म्हणून हे पवनचे पप्पा अजिबात पांढरे कपडे घालत नाहीत.
खरं सांग,
आणि म्हणजे दरारच तसं आहे आमचं, हे नाद करत नाही. खरंय खोटं आहे?
खरं आहे का अर्पिता?
हम्म ते पण साधी साधी थोडी बारकी बारकी असते का ना ही टोपी, ही धुता येते हो, थोडा निरमा टाकला की धुवून निघते. पण तसली पाक अंगात सगळे पांढरे कपडे म्हणले काय उपयोगाचे तसले, मला पटतच नाही.
हा पटत.
कोणी तर एवढा त्रास करून घ्यायचा, म्हणून मी काय घेऊन आले बघा मित्रांनो.
बरं जाऊ दे अर्पिता, मी काय म्हणतोय, एखादा छानपैकी तो उखाणा घे की गावनीवरनं.
हा
गावनवरनं जमतंय का बघ बरं, जरा डोकं चालव. परांड्याला जाऊन आम्ही आणल्या.
गवनी, गवनीला काय करायचं, काय तर तसलं हे सांग.
हा आठव काय तर बघ, आठवलं तर.
गवनीला काय म्हणायचं, काय तर तसलं मला आठवत.
गवनीला गवनीच म्हणते ती, काय म्हणायची ती? हा
हो तसलं काय म्हणतात तसलं, अगो बया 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 छान दिसते.
ती जाऊ दे. दिसतंय छान, बघ बर कसा दिसतोय ना, देखनाच्या देखना गडी.
हम्म छान दिसते. देखना बांड तरणा हरणावनी सोन्यासारखा,
हम्म आता एक काम करतो मग. हा
आणि गळ्यात घातलाय काळा कोळसा. जमते की नाही जमल काय नाही जम. अहो करायला गेले काय पण जमते, करणारच पाहिजे आहे त्याला.
असं म्हणते होय.
हा
बरोबर, मी छान तर दिसालो ना पण.
मग होऊन जाऊ दे सुंदर असा छान उखाणा.
वा, तुला तर माहिती आहे का मला काय एवढं जमत नाही ती. हा, मला सहसा जमत नाही बरं का.
असं म्हणायचं पवनचे पप्पा.
हा
अं, पवनच्या पप्पानी नवीन नवीन आणला गाऊन.
हा हा पवनच्या पप्पानी जाऊन, पवनच्या पप्पानी
नवीन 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 आणला गाऊन.
नवीन नवीन आणला गाऊन.
हा, आणि पवनच्या पप्पाच्या हाताने आणला शिवून.
हा पवनच्या पप्पांच्या
हाताने आणला शिवून म्हणजे हा पिरमान पिरमान आणलेला असते शिवून.
हाताने आणला शिवून.
हो.
हा बरोबर आहे. मी तर म्हणतो ह्याला एक मला शर्ट शिवावं, कसला छान दिसायला लागला अगं. बघ बर कसला भारी दिसते.
मग काय शर्ट शिवायसाठी आणलं पवनचे पप्पा ती.
अगो लयच भारी, मला लय आवडलाय ग.
हम्म होय अहो.
हा किती भारी कलर हाय अगं.
हम्म राहू दे तुम्हालाच घाला घालायला राहू दे.
मी सांगतो असं कर. हाय असं घालू मी?
हम्म
नको ग, नग नग, मला शर्टच करू.
फटत तर नाही ना पवनचे पप्पा ही.
ह्याला फटायला काय झालं मग? काय आहे तर बघ बघ मला कसा दिसतोय. आपण शर्टासारखं करून बघू. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, ह्याचा जर समजा शर्ट बनवला,
ती तुम्हाला नाही छान दिसत, राहू दे. ती जे त्याला जे त्याला सूट होत.
असं कसं तू म्हणू शकते? बघ बघ ना आता किती छान दिसतंय.
असं कसं म्हणू शकते म्हणजे का मला कळत नाही का?
हा बघ बरं किती छान दिसतंय माझा हात, दिसतंय नाही?
तसं नसतं पवनचे पप्पा होते, असं असतं बघा.
हा हा बघ बरं किती छान दिसते हात.
हम्म आहे
बघ बघ आता बघ बरं कधी दिसायला लागले झाकपैकी दोघं छान दिसतंय ना?
छान दिसत ते. तुमचे हात पाय पण लय चांगले आहेत, सुंदर सुंदर मुलीवणी.
मग काय तर मला सगळी म्हणायची तू काहीतरी स्पेशल आहे तुझ्याकडं, कळालं का?
हम्म मग अजून परत का नाही दाखवलं फेशियल?
तुझ्याकडं अगं फेशियल दाखवू पण जरा वेळ आहे ग.
असं आहे काय?
हा खरे गोष्टीला टाइम लागतो.
तोंड धुण्या आधी खरकटे तोंडाच्या नो खांजार वास मारायला फेशियल आहे म्हण.
अगं
कशाचा फेशियल खांद्यातून तोंड वास मारायला गटार म्हणे.
अगं ऐक तर तू, अगं ऐक अर्पिता, मी काय म्हणतो ते मला सांग.
हम्म
सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत वातेवरन जर गरम करायचं म्हणलं तर उशीर लागतो का नाही सांग बरं?
लागतो की.
सुरुवातीला कसं गार गार हवा असते, गार गार वातावरणात गरम गरम वातावरण करायचं म्हणलं
होय पवनचे पप्पा, दिवसभर वातावरण गरम करणं करायचं म्हणल्यावर त्याला किती मोठा जाळ करावा लागेल, दिवसभर राहायला पाहिजे.
हं जाळ बरोबर का? मग लय वेळ लागल ग अर्पिता. तुला सोपं वाटलं का एवढं?
पण गरम करायचंच कशाला, ऑटोमॅटिक उन्हानं गरम होते की माणूस.
मग तुला आधीच कळलं नाही का?
हा उग काय तर उचलली जीभ लावली टाळ्याला काय तर बोलत बसते उग. हा
मला कळत नाही, तुम्हाला कळत नाही का?
अगं मला कळत होतं म्हणून तर मी विषय काढला नव्हता ना. मी नुसतं म्हणलं होतं वातावरण कसं गरम झालं पाहिजे, मी असं म्हणलं होतं.
मग झालं ना, झालं ना तुमच्या मनासारखं गरम.
अगं ते तर होय नाही ना, बारा एक वाजले तर गरम वातावरण होय नाही.
तुम्ही काय करा माहितीये का, जरा उन्हात जाऊन एक इथनं चक्कर मारून या.
हा अगं ऊन तर नाही ना म्हणून वातावरण गरम होईना म्हणतोय मी.
ऊन जर नसला का नसतं असतं का नाही पवनचे पप्पा, आता लाची लावून बसले बसावं लागलं असतं.
हा अगं लाईटीनं थोडंच गरम वातावरण होतंय, त्याला वातावरण गरम व्हायला कसं लागतं माहितीये का?
अहो पवनचे पप्पा काय दिसलं नसतं ना आपल्याला कोण आलंय कोण गेलं ती.
अगं तसं नाही म्हणायचं मला.
आणि मग अंधारात गरम झालेलं तर कसं करायचं?
आभाळ आलंय ते काय झालंय सांग का तुला? वातावरण गार गार झालंय ग, म्हणून मी तुला म्हणतोय. खरंय का खोटं सांग बर.
खरंय
हा
पवनचे पप्पा, तुम्ही प्रत्येक वेळेस खरंच बोलता बघ, लय खरं बोलता.
आता समजलं ना तुला?
मला समजलं बघ आता शिक, मला समजलं बघा पवनचे पप्पा.
हा असं म्हणते पवनची मम्मी.
हा
बर जाऊ दे, आता ही गवणी तुला आणलेली आहे बरोबर का? तर या गवणीचा सत्कार माझ्यातर्फे होऊ दे तुझ्याकडनं. हा टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या टाळ्या. हा छानपैकी टाळ्या वाजवल्या. आता गवणीचं स्वागत देखील करण्यात आलेलं आहे अर्पिताच्या, बरोबर का?
पण तुमच्यापेक्षा छान मला दिस.
होय अगं खरं आहे अर्पिता.
बघा की आता माझ्याच गळ्यात आहे, हाय का ना? मला किती काळा छान गडद दिसतो, गोरे गोरे अंगाला छान दिसतो.
हा बरोबर आहे अगं, खरं खरं खरं.
आणि बघा की तुम्हाला भुरटा कसं दिसत बघा, तीच गाऊन माझ्या गळ्यात घाल.
आता कस काय? आता कसं काय हो? कुणाला छान दिसती मग.
तुम्हाला तुम्हाला.